केलंय चालू.
रामकृष्ण हरी. नमस्ते.
आलो मी जाऊन पुढून तोपर्यंत.
अ, कसे आहात सगळेजण? ॲक्च्युली हा कॅमेरा आला त्यासाठी आम्ही ट्रायलसाठी हा करतो व्हिडिओ. सो त्याला म्हणजे ज्याने हा ज्याच्याकडे हा व्हिडिओ मला येणार आहे, सो ट्रायलसाठी आपण व्हिडिओ करतो आहे. सो हॅपी, खूप छान आहे. छोटू छोटू छोटंसं एकदम कॅमेरा आहे आणि त्याने ही स्टिक पण आणलेली आहे त्याच्यासोबत. सो मला खूप आवडलं. मी ही घेईन असे, कारण माझ्याही चॅनलवर मला ते यूज करता येईल. हे ऑफिसमधून बोलतो आहे आम्ही. ओके, ए झालं बंद ते. कायचं नाव कर बंद. मला पाठव, बघू मी कशी दिसते त्याच्यात. बटन कुठे यायचं? अरे हा चालूच आहे. सो नाईस, बापरे, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. अरे थांबवणार कुठे याला? Where to stop Sai?
वरती बटन बघायचं.
मी आता ते काही बाकीचं बडबडलेली आलं, <laughs> जेवढं दिसायचं बंद झालं.